नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. आज मी तुम्हाला 6 इंचाची बाही कशी कट करतात ते सांगणार आहे. यावरूनच तुम्हाला 6, 7, 8 या 3 मापाची बाही कट करता येणार आहे. तर बघा, हा 34 साईजचा ब्लाऊज आहे, तर याची बाही मी मोजून घेते. तर याची बाही आहे 6 इंच. अगदी सोप्या पद्धतीने ही बाही कट करायची मी तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आपली बाही ही 6 इंचाची आहे. तर मी त्यात 1 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे, कारण की नवीन ज्या मुली शिकणार आहेत त्यांना शिलाई मार्जिन ही जास्त लागते, शिलाईमध्ये जाण्यासाठी कपडा जास्त लागतो. तर मी इथे तुम्हाला 34 साईजसाठी म्हणजे 34च्या मापासाठी ही बाही सांगत आहे. तुम्ही कुठल्याही मापाची बाही काढू शकता. फक्त आपल्याला त्या मापाचा छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्यामधून अर्धा इंच मायनस करायचा आहे, वजा करायचा आहे. तर 34 साईजच्या छातीचा चौथा भाग येते 8.5 इंच आणि मी त्यामधले अर्धा इंच कमी केले तर 8 इंचाची मी घडी टाकणार आहे. तर बघा, पुन्हा आपण मोजून घेऊयात. 6 इंचाची बाही आहे तर त्यामध्ये 1 इंच शिलाई, बरोबर 7वर आपला बॉक्स तयार झालेला आहे. 6 इंचावर मी फिटिंगची मार्किंग केलेली आहे आणि घडी मी 8वर टाकलेली आहे. बघा, चौकोनी मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. आता शिल्लकचा मी कट करून घेते आणि बरोबर चौकोनी बॉक्स तयार करून घेते. बंद बाजू ही आपल्याला वरती ठेवायची आहे. तर 6 इंचाच्या बाहीसाठी आपल्याला कॅप हाईट द्यायची आहे 3 इंचावर. 6, 7 आणि 8 पर्यंत बाही असली की आपल्याला कॅप हाईट ही 3 इंचावर द्यायची आहे. तर बघा, त्याचा स्पेशल व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. तर 3 इंचावर मी मार्किंग केलेली आहे. आता वरतून आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि आपल्या ब्लाऊजचा जो बाहीचा मुंडा आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर बघा, मुंडा मी मोजून घेते. तर आपला मुंडा आहे 7.5 इंचावर, बरोबर 7.5 इंच आहे. आता आपल्याला वरती टेप ठेवायचा आहे आणि खाली मी 3 इंचावर कॅप हाईटची मार्किंग केली होती, त्याच रेषेमध्ये आपल्याला 7.5 इंच कुठे येते ते बघायचं आहे. बरोबर त्याच रेषेमध्ये बघा 7.5 आपला पॉईंट मिळालेला आहे. बघा, बरोबर खाली 1 इंच राहते. आपण प्रत्येक बाहीमध्ये असे घेतच असतो, खालून 1 इंच आणि वरून 1 इंच. माझ्या बाकीचे बाहीचे व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. आता वरच्या 1 इंचाच्या मार्किंगपासून तर खालच्या मार्किंगपर्यंत आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य काढण्यासाठी तुम्ही टेप दुमता केला तरी चालेल. आता त्या मध्याच्या दोन्ही साईडला आपल्याला पाव पाव इंचावर मार्किंग करायचं आहे. तर बघा, 2 पॉईंट आपले मिळालेले आहे, एक बाहेरचा आकार देण्यासाठी आणि एक आतमधला आकार देण्यासाठी. आणि यातही आता मध्य काढते तर मी एवढी हार्ड पद्धत तुम्हाला सांगणार नाही, मी सोपी सोपी सांगते. बरोबर आपली इथून असे आकार देऊन घ्यायची. बघा, तिथून मधल्या रेषेपर्यंत दोन्हीकडून असे आकार देऊन घ्यायची.
मी ही तुम्हाला खूप सोपी पद्धत सांगितली, नाहीतर मग मधातला जे मध्य काढला त्याच्याही मधात मध्य काढते, अलीकडे मध्य काढते, तर आपल्याला तसे करायचे नाही. मी जसे सांगितले तसे तुम्ही करून बघा, तुम्हाला सोपी पद्धत वाटेल. आता वरतून जे आपण एका इंचावर मार्किंग केली होती त्याच्याही खाली आपल्याला एका इंचावर तिरकस अशी मार्किंग करायची आहे आणि आतला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा मी कसा आकार देऊन घेतलेला आहे. तर 6 इंचाची बाही मी तुम्हाला सांगतच आहे, अशाच पद्धतीने तुम्हाला 7 आणि 8 इंचाची बाहीसुद्धा काढता येणार आहे. तर बघा तुम्हाला फक्त बाहीची लांबी वाढवायची आहे, शिलाई मार्जिन समोर 1 इंच ठेवायची आहे, बाकी सगळे असेच्या असेच करायचे आहे. कॅप हाईट पण अशीच द्यायची आहे. आता आपण ब्लाऊजच्या बाहीची समोरची बाजू मोजून घेऊयात. तर चला मोजून घेऊ. तर समोरची बाजू आहे आपली 5.5 इंच आणि त्यामध्ये आपण 1 इंच शिल्लक घेणार आहोत. बघा एक मार्किंग 5.5वर करणार आहोत आणि एक मार्किंग 6.5वर करणार आहोत. 5.5ची मार्किंग ही फिटिंगची होणार आहे आणि 6.5ची आपली शिलाई मार्जिन होणार आहे. तर आता आपण हे ड्रॉ करून घेऊयात. तर माझ्या चॅनलवर 10 आणि 11 साईजची बाही 3 पद्धतीने कशी कट करायची त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्यात मी अगदी सोप्या पद्धती सांगितलेल्या आहे. तिन्ही पद्धती खूप सोप्या आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. तो व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कोणतीही बाही काढता येणार आहे. तर बाहीची आतली बाजू कट करण्यासाठी आपल्याला बाहीचा एक पदर वरी उचलायचा आहे आणि कट करायचा आहे, जेणेकरून तुमचा एकच पदर कट होईल, खालची बाही कट होणार नाही. तर बघा दोन्हीही आपली साईड निघालेल्या आहेत. तर आपली बाही ही परफेक्ट आली का, तर आपण आता ही मोजून बघूयात. तर बघा 7.5 मुंडा होता आपल्या बाहीचा, तर आपण आता मोजून घेऊया, बाहेरची साईड मोजून घेऊया. तर बरोबर आपली 7.5 इंच आलेली आहे. तर चला आता आपण आपली समोरची बाजू मोजून घेऊयात. तर बघा मी व्हिडिओ खूप छोटा बनवत असते आणि हा व्हिडिओ तर खूपच छोटा आहे, जेणेकरून तुम्हाला कमी वेळात जास्त माहिती मिळेल आणि तुमचा वेळही वाचेल. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आपल्याला हे फिटिंगपर्यंतच मोजायचे आहे, त्याच्यापुढे शिलाई मार्जिन राहणार आहे. तर बरोबर आपले 7.5 इंच आलेले आहे, म्हणजे आपली बाही ही एकदम परफेक्ट आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि अशा छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला जाऊन भेट द्या. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.